धारणी तालुक्यातील ढाकरमला गावात असलेल्या आश्रमशाळेत संत गाडगेबाबा जयंतीनिमित्त गावात साफसफाई करून नागरिकात स्वच्छतेचा संदेश देऊन गावातून भव्य जनजागृती रॅली काढण्यात आली. यावेळी घोषणा देत मोठ्या उत्साहाने मिरवणूक काढण्यात आली. रॅलीत शाळा शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, पोलीस अधिकारी आणि पत्रकारांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. धारणी तालुक्यातील अतिदुर्गम भागातील आदिवासी क्षेत्रात असणाऱ्या संत गाडगेबाबा आश्रमशाळेत गाडगेबाबा जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. यावेळी संस्थेचे अध्यक्ष ज्ञानदेवराव पाटील, धारणीचे ठाणेदार अशोक जाधव, ललित जोशी महाजन, फईमभाई हरिश्चंद पटेल, गावातील आडा पटेल, पोलीस पटेल, सरपंच, उपसरपंच, गावातील महिला, पुरुष, विद्यार्थी व शिक्षक, शिक्षिका, पत्रकार संदीप राऊत उपस्थित होते.
स्वच्छ करा, स्वच्छ करा, स्वच्छ करा, स्वच्छ करा. देवोजी महाराज की.
हे या कार्यक्रमात धारणी ते ढाकरमला येथील आश्रमशाळेतील तेरा किलोमीटर अंतरावर सायकलवर आले. यांना बघून सर्व विद्यार्थ्यांना मोठा उत्साह निर्माण झाला. यावेळी ठाणेदार अशोक जाधव यांनी विद्यार्थ्यांना संदेश दिला, करो योग रहो निरोग.